जय हरी माऊली. आपण आज आलेलो आहे आल्याच्या प्लॉटमध्ये. आल्याच्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो, सध्या कंडिशनला जे काही भरपूर पाऊस झालेला आहे, भरपूर ठिकाणी जे काही अद्रक आहे ते अद्रक जे काही बेड आहे ते बेड खंगळलेले आहे, त्यामुळे मुळी वगैरे उघडी पडलेली आहे आणि भरपूर प्लॉट जे आहे ते पावसामुळे पिवळे पडलेले आहे. तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला आपल्या प्लॉटचे नियोजन कसं कशा पद्धतीनं करायचे आहे? तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, सध्या हा प्लॉट एकदम जबरदस्त आहे. आपण पाहू शकतो हा प्लॉट दीड एकरचा प्लॉट आहे. हा प्लॉटमध्ये सगळीकडे एकदम जबरदस्त हिरवागार ग्रीनरी वगैरे टिकून राहिलेली आहे, पण नॉर्मल नॉर्मल पद्ध नॉर्मलमध्ये हा प्लॉट आहे तो पिवळा आपल्याला दिसत आहे. तर या पिवळपणासाठी ही काही आहे ती फे जी मायक्रोन्यूट्रनची डी पी सी सी असते, तर या प्लॉटला आपण मायक्रोन्यूट्रन देणार आहोत. त्याच्यानंतर भरपूर प्लॉट जे काही शेतकरी मित्रांनो सध्या जे काही पिवळापणा आलेला आहे, म्हणजे एकदम पिवळा पडलेला आहे, ते कारण त्याचं असं आहे ते पाऊस आहे, ते पाऊस वापसा कंडिशन येत नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, जे काही सल्फर ऐंशी टक्केवाला सल्फर आहे ते सल्फर आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून जे बेडमधलं जे काही पाणी आहे ते पाणी निचरा होऊन जात असतं. निचरा झाल्यानंतर जे काही बेडमध्ये वापसा कंडिशन येत असते. त्यानंतर आपल्याला चांगल्या कंपनीचं जे काही मायक्रोन्यूट्रंट आहे ते नेक्सा कंपनीचं रोनेक्स कॉम्बी हे आपल्याला दोन किलो घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला जे काही मॅग्नेशियम सल्फेट मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला पाच किलो घ्यायचं आहे, जेणेकरून जे पिवळपणा आहे तो पिवळपणा आपल्या प्लॉटमध्ये ते शंभर टक्के निघून जाणार आहे. तर आपल्याला रोनेक्स कॉम्बी आहे ते रोनेक्स कॉम्बी आपल्याला दोन किलो घ्यायचं आहे आणि मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला पाच किलो घ्यायचं आहे. त्याच्यानुसार आपण सध्या पण कंडिशनमध्ये पाहू शकतो जे काही सध्या वातावरणामध्ये जे काही टिपका वातावरण खोल्यानंतर जो टिपकाचं प्रमाण आलेलं आहे, तर आपण याच्यासाठी आपण जी काही फवारणी आहे ते फवारणी कोणती घ्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये जे काही लिप स्पॉट लिप लाईटचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढून जात असतं, तर त्याच्यासाठी आपण जे काही आहे क्रिस्टल कंपनीचं ब्ल्यू कॉपर हे आपण घेणार, त्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के हे असतं. त्यासोबतच आपण स्टेप्टोमाइस मायस्लिन किंवा जे काही कासुबी आहे ते कासुबी आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अशी फवारणी करून आपण आपल्या प्लॉटचे व्यवस्थितरित्याने जे काही आहे व्यवस्थित मॅनेजमेंट करू शकतो. आणि सध्या नंतर आपल्याला जे माल पोसासाठी जे माल पोसासाठी नेमके आपण समोर कोणत्या प्रकारे आपण आपल्या प्र आपल्या मालाची जी काही आहे फुटवा आणि पोषण यापुढे पोषणसाठी आपण फूट हे करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, काय होत असतं सध्या कंडिशनमध्ये पंधरा दिवसानंतर थंडी वाढणार आहे. थंडी वाढल्यानंतर आपल्या प्लॉट आहे ते आपले प्लॉट जे काही आहे ते व्यवस्थित बनत नसतं. जोपर्यंत ऊन आहे तो उन्हामध्येच प्लॉट बनत असतो, थंडी पडल्यानंतर प्लॉट आहे आपला बनत नसतो, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या ज्या पंधरा दिवसामध्ये आपल्या जे काही प्लॉटचे नियोजन हे व्यवस्थित करून घ्यायचे आहे. त्यामुळे आपल्या प्लॉटला जे आपले डोस काही मागपुढे झालेले असेल ते मागपुढे डोस झाले झालेले ते लवकर आपल्या आधार आपल्याला प्लॉट बनवून घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही समोर आपण सांगणार आहेत, समोर आपल्याला जे काही भरपूर शेतकऱ्यांनी जे काही महाराजा प्लस सोडलेले आहे, तर महाराजा सोडल्यानंतर आपल्याला जे काही आहे सम्राट प्लस त्या जी एस बाय सायन्सचे हे सम्राट सम्राट प्लस आपल्याला सोडायचे आहे. पाच किलोची बकेट येत असते, ते बकेट आपल्याला सोडल्यानंतर ते अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला भेटणार आहे. तर आपण महाराजा दिल्यानंतर जी काही कांडी आहे, कांडी फुटवा आणि ग्रीनरी आणि पानं वगैरे रुंद झालेले आहे, त्यामुळे आपल्याला महाराजा जे काही सम्राट आहे सम्राट प्लस आपल्याला याच्यानंतर सोडायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, जे काही कांदाची लांबी आहे ते कांदा तिची लांबी वाढणार आहे. त्याच्यानंतर साईज साईज एकदम जबरदस्त येणार आहे.